बऱ्याच वेळेस काही जुन्या गोष्टी आमच्या जीवनामधनं जात असतात, आम्ही दुःखी होत असतो, अरे हे कशाला झालं, हे जुनं गेलं माझं, हे माझं गेलं. पण देवानं का घालवलं ते? कारण देवाला नवीन द्यायचं आहे, देवाला नवीन काहीतरी आमच्या जीवनामध्ये करायचं आहे. आणि म्हणून तो आमच्या जीवनामधल्या ज्या जुन्या गोष्टी आहेत तो काढत असतो. या ठिकाणी आम्हाला दिसतं की ते म्हणजे की त्या ठिकाणी त्याच्या प्रेझेन्समध्ये हे जे दूत आहेत त्या ठिकाणी ते उडायला लागलेले आहेत, ते त्या ठिकाणी देवाची स्तुती करत आहेत. आणि या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की ते म्हणत आहेत की सैन्यांचा यहोवा पवित्र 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 आहे, सगळी पृथ्वी त्याच्या तेजानं भरलेली आहे. सगळी पृथ्वी. आमच्या देवाचं अस्तित्व हे सीमित नाहीये, ते एका ठिकाणापुरतं मर्यादित नाहीये. तर या ठिकाणी आम्हाला दिसतं की पूर्ण पृथ्वी व्यापली गेलेली आहे. आणि म्हणून आज आपण बघतो की आमचा जो देव जो आहे, प्रभू येशू ख्रिस्त जो आहे, तो केवळ एका भागासाठी सीमित नाही आहे. तो भलेही या ठिकाणी म्हटलेलं आहे की तो इस्रायलाचा देव आहे, पण आता तो इस्रायलाचा देव राहिलेला नाही आहे. आज तो नुसता इस्रायलाचा देव नाही आहे, तर आज तो संपूर्ण जगाचा तो देव आहे. आणि याचं जे डिक्लरेशन जे आहे, याचं डिक्लरेशन किंवा त्याची घोषणा जी आहे ती कोणी केलेली आहे, तर ती स्वतः प्रभू येशूनं केलेली आहे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्यानं आपला एकुलता पुत्र दिलेला आहे. देव या ठिकाणी संपूर्ण जगावर प्रीती करणार आहे, पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येकावर तो प्रीती करणार आहे. तो कोणाच्याही मध्ये पक्षपात करत नाही, भेद करत नाही, सगळ्यांवर, बऱ्यावर आणि वाईटावर सूर्य उगवणारा, पाऊस पाडणारा तो देव आहे.
आणि ज्या वेळेस या ठिकाणी आम्ही बघतो की त्याची उपस्थिती या ठिकाणी आहे, त्या उपस्थितीमध्ये आम्हाला दिसतं की जे मंदिर जे आहे ते धुरानं त्या ठिकाणी भरलेलं आहे. मी बऱ्याच वेळेस ज्यावेळेस हे वाचत असतो, माझ्या डोळ्यासमोर ते सारखं चित्र येत असतं की ते धुरानं भरलेलं आहे. धूर कधी येतो किंवा कुठून येतो? जर तुम्ही हिल स्टेशनमध्ये जर तुम्ही राहत असेल तर तुम्हाला लक्षात येतं की तिथं बऱ्याच वेळेस अशा प्रकारचा धूर येत असतो. आणि बऱ्याच वेळेस तो धूर येताना काय काय वेळेस असं वाटतं की कदाचित काय कुणी काहीतरी पेटवलं असेल, पण ते पेटवलेलं नसतं, तर ॲटमॉस्फिअरमध्ये चेंज आलेला असतो. म्हणजे काय असतं तर ते म्हणजे की वातावरण जे ते थंड होत चाललेलं असतं, त्या ठिकाणी थंड होत जातं. आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी वातावरण थंड होतं, त्या ठिकाणी आम्हाला माहीत आहे की जेव्हा थंड होतं आणि ज्यावेळेस उष्ण असतं, उष्णता आणि थंडी ह्या दोन्हीमध्ये त्या ठिकाणी धुकं तयार होत असतं. आणि ह्या धुक्यानं पूर्ण जो माहोल जो असतो तो भरला जातो. ज्यावेळेस देव उतरतो, देवाचं सानिध्य उतरतं, त्यावर देवाचं पूर्ण कंट्रोल येतं आणि जी काही नको असलेली जी गोष्ट आहे तो देव काढून टाकतो आणि जी पाहिजे असलेली जी गोष्ट आहे तो त्या ठिकाणी तो आणत असतो. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला दिसतं की इथं त्या धुरानं त्या ठिकाणी ते मंदिर भरलेलं आहे. आणि ज्यावेळेस त्याला देवाचं दर्शन झालं, ते दर्शन झाल्यानंतर पहिली गोष्ट या ठिकाणी घडली आणि ते म्हणजे त्याला आपल्या चुकांची, आपल्या पापाची, अपराधाची जाणीव झाली. ही गोष्ट कधी होते? मी चुकतो किंवा मी चुकलेला आहे. आज जर आम्हाला जर कोण जर म्हटलं की तू चुकलास, खूप वाईट वाटतंय आम्हाला. का वाईट वाटतंय आम्हाला? मी बऱ्याच वेळेस ह्या गोष्टीवर विचार करतो की आम्हाला का वाईट वाटतंय की समजा कोण जर आम्हाला म्हटलं की तू चुकलास, काही लोक तर रडायलाच लागतात चुकलंय म्हटलं की. का आम्हाला वाईट वाटतं? का आम्ही मान्य करत नाही की मी चुकलेलो आहे, माझं इथं चुकलेलं आहे, हे का आम्ही मान्य करत नाही? जेव्हा आम्हाला कोणीही आम्हाला सांगू दे की इथं तू चुकलेला आहे, इथं मला थोडक्यात तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहे. पहिली गोष्ट की जेव्हा एखादा व्यक्ती आम्हाला चुकलेला आहे की बोलतो किंवा चुकीचा आहे म्हणतो, तेव्हा पहिली गोष्ट आम्हाला बघायचं आहे की तो व्यक्ती कोण आहे, आमचा शुभचिंतक आहे, वेलविशर आहे का आमच्या वाईटावर असणारा तो व्यक्ती आहे, हे पहिल्यांदा आम्हाला बघायचं.
जर तो व्यक्ती आमच्या वाईटावर जरी असला तर त्याच्या मनामध्ये आमच्याबद्दल काय आहे हे आम्हाला बघायचं. कारण बऱ्याच वेळेस मी माझ्या जीवनात हे सुद्धा बघितलं की आमच्याबरोबर वाईट राहणारे लोक सुद्धा बऱ्याच वेळेस आमच्या चांगल्यासाठी आम्हाला बोलत असतात. आम्हाला एक लक्षात ठेवायचं की आपल्याला माहित आहे की असं म्हटलं जातं की ते म्हणजे की निंदकाचे घर असावे शेजारी. का निंदक आमच्या घराच्या शेजारी पाहिजे आहे? कारण आमच्या चुका आपल्याला दिसतच नाही. कारण दावीद राजा स्तोत्रामध्ये तसंच म्हणतो की कोणाला आपल्या चुका दिसतात, तो म्हणतो की प्रभू मला गुप्त पापापासून तू दोषमुक्त कर. आम्हाला आमच्या चुका कधी दिसत नाही. आमच्याकडं जे लोक असतात ते आमच्या बरोबर असणारे लोक फक्त आमचे प्लस पॉईंट सांगत असतात, मायनस पॉईंट नाही सांगत आम्हाला कधी. पण जोपर्यंत आम्हाला चुका दाखवणारे जे लोक जोपर्यंत आम्हाला भेटत नाहीत तोपर्यंत मी तुम्हाला सांगतो की आम्हाला आमच्या जीवनामध्ये बदल करता येणार नाही. या ठिकाणी आम्हाला दिसतं की यशया जो आहे, यशया म्हणत आहे की मला हाय हाय, कारण मी नष्ट झालो आहे, कारण मी अशुद्ध ओठांचा माणूस आहे, अशुद्ध ओठांच्या लोकांमध्ये मी राहतो, कारण राजा सैन्यांचा यहोवा मी माझ्या डोळ्यांनी पाहिला आहे. ज्यावेळेस देवाची उपस्थिती येते त्या उपस्थितीमध्ये आमच्या चुका दिसायला लागतात. का आदाम आणि हवा लपले त्या ठिकाणी? ज्यावेळेस देव त्या ठिकाणी आला त्यावेळेस ते का लपले झाडाखाली पाठीमाग? कारण त्यांना माहित होतं की जर आम्ही लपलो नाही तर आमचे पाप त्या ठिकाणी उघड होणार आहे. बऱ्याच वेळेस लोक जे आहेत ते आमचं पाप, आमच्या चुका हे दिसू नये म्हणून बऱ्याच वेळेस प्रयत्न करत असतात. मग या ठिकाणी योहान याचा तिसरा अध्याय जर आपण वाचला तर त्या तिसऱ्या अध्यायामध्ये येशू ख्रिस्त काय म्हणत आहे बघूया आपण त्या ठिकाणी. 19 आणि 20 वचन या ठिकाणी मी वाचणार आहे. आणि तो न्यायाचा ठराव हाच आहे की जगात प्रकाश आला आहे तरी माणसाने प्रकाशापेक्षा अंधाराची अधिक आवड धरली आहे, कारण त्यांची कर्मे दुष्ट होती. कारण जो कोणी वाईट करतो तो प्रकाशाचा द्वेष करतो आणि कदाचित आपली कर्मे दोषी ठरवले जातील म्हणून तो प्रकाशाकडे येत नाही. परंतु जे खरे ते जो करतो तो आपली कामे देवाच्या ठाई केलेली आहेत अशी ती उघड व्हावीत म्हणून प्रकाशाकडे येतो. या ठिकाणी आम्हाला काय दिसत आहे? येशू ख्रिस्त म्हणत आहे की प्रकाशाकडे कोण येतो, प्रकाशाचा कोण द्वेष करतो. मी बऱ्याच वेळेस मी माझं स्वतःचं एक स्टेटमेंट होतं आणि मी ते टाकलं होतं आणि बऱ्याच लोकांना ते माहित नाही की ते स्टेटमेंट जे आहे ते खूप व्हायरल झालं.
आणि ते स्टेटमेंट काय होतं की ते म्हणजे की लोक चर्चला जात नाहीत कारण ते लांब आहे. लोक चर्चला जात नाहीत कारण ते लांब आहेत असं नाही, तर ते प्रभूपासून लांब आहेत. जे लोक देवापासून लांब असतात ते देवाजवळ यायचा प्रयत्न कधी करत नाहीत, किंबहुना ते देवापासून लांब राहतात. या ठिकाणी देवाचं वचन स्पष्ट म्हणतं की ते आपली कर्मे दोषी ठरवले जातील म्हणून ते प्रकाशाकडे येत नाहीत. पण कोण प्रकाशाकडे येतं की परंतु जे खरे ते जो करतो तो आपली कामे देवाच्या ठाई केली आहेत अशी ती उघड व्हावी म्हणून तो प्रकाशाकडे येतो. ज्याला आपलं करेक्शन करून घ्यायचं आहे, ज्याला स्वतःच्या जीवनामध्ये परफेक्ट बनायचं आहे, ज्याला आपलं जीवन बदलायचं आहे, तो देवाकडे येणार आहे, तो देवाला विचारणार आहे. आम्हाला रोज आणि रोज देवाजवळ बसून आहे ना, आम्हाला ही गोष्ट विचारायची, देवा तू मला दाखव माझ्यात काय कमी आहे, माझ्यामध्ये काय कमतरता आहे. या ठिकाणी आम्हाला दिसतं की देवाच्या उपस्थितीमध्ये यशयाला आपले दोष दिसले, आपला शुद्धपणा दिसलं, आपलं पाप त्याला दिसलं आणि ते कुठं आहे हे सुद्धा त्याला दिसलं. आणि इथं तो म्हणतो की मी अशुद्ध ओठांचा मी मनुष्य आहे. त्याला दिसलं की त्याचं पाप कशामध्ये आहे, तर त्याच्या ओठामध्ये पाप आहे. आज आम्हाला हे लक्षात ठेवायचं की ते म्हणजे आम्हाला बघायचं की आमचं पाप कशामध्ये आहे. आम्ही जे काम करत आहे त्या कामामध्ये पाप आहे, जे आम्ही बघत आहे त्याच्यामध्ये पाप आहे, जे आम्ही ऐकत आहे त्याच्यामध्ये पाप आहे, आम्ही जे बोलत आहे त्याच्यामध्ये पाप आहे, ज्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे त्या पायामध्ये पाप आहे. आम्हाला बघायचं की कशामध्ये पाप आहे. आणि हे कधी दिसणार आहे? ज्या वेळेस आम्ही त्या देवाच्या सानिध्यामध्ये जाणार आहे त्यावेळेस देव दाखवणार आहे, बघ हे पाप आहे, हे पाप आहे, हे पाप आहे, हे पाप आहे, ही चूक आहे, हे देव दाखवतो. मी तुम्हाला एक माझी साक्ष मी तुम्हाला सांगत आहे परत एकदा, कदाचित जर काही लोकांना माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगतो की मी अहमदनगर जवळ एक मिरजगाव नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी आम्ही सेवा करत होतो आणि त्या ठिकाणी एका घरामध्ये आम्ही प्रार्थनेला गेलो. आणि ज्यावेळेस घरामध्ये आम्ही प्रार्थनेला गेलो, त्या घरामध्ये त्या लोकांनी खूप आनंदाने आमचं स्वागत केलं. आणि मग त्या ठिकाणी वचन झालं, सगळं झालं आणि प्रार्थना करायला लागलो. आणि ज्यावेळेस प्रार्थना करायला लागलो, एकदम माझे डोळे उघडले आणि मी बघितलं तर त्या घरामधली असणारी जी स्त्री जी आहे, ती बहीण जी आहे, ती डोळे उघडे ठेवून ती माझ्याकडे असं बघत होती.
मग मला 2 मिनटं माझ्या लक्षात आलं नाही की ती काय बघायला लागली. मी म्हटलं, मी प्रार्थना थांबवली. मी म्हटलं, सिस्टर काय झालं? तर ती म्हटली काय नाही. मी म्हटलं, तुम्ही प्रार्थनेत डोळे का बंद करत नाही? ती म्हटली, होत नाही माझे डोळे बंद. मी म्हटलं, डोळे कसे बंद होत नाही? म्हटलं, डोळे बंद करा. आणि तिने डोळे बंद केले. मी प्रार्थना सुरू केली, परत उघडले तिने डोळे. मी म्हटलं, काय झालं? तर ते म्हटली, नाही, खूप भयानक चेहरे माझ्यासमोर यायला लागले प्रार्थना करताना. मी म्हटलं, असू दे, जे काय होईल ते होईल, बघायला. मी म्हटलं, तुम्ही डोळे बंद करा. आणि मग तिनं डोळे बंद केले. मी म्हटलं, काय जरी झालं, किती भयानक चेहरे येऊ देत, तुम्ही जरासुद्धा डोळे उघडायचे नाही, मी प्रार्थना करतो. आणि मग प्रार्थना सुरू केली. त्या ठिकाणी बरेचसे लोक बसलेले होते. जसं प्रार्थना सुरू केली, तिच्यामधला जो दुष्ट आत्मा जो होता तो बाहेर आला. ती इतक्या द्वेषानं ती उठली तिथून आणि ओरडायला लागली. आणि मग जेव्हा लक्षात आलं माझ्या की हिच्यामध्ये अशुद्ध आत्मा कार्य करायला लागलेला, मी प्रार्थना करायला सुरुवात केली. आणि जसं मी तिच्यासाठी प्रार्थना करायला सुरुवात केली, ती होईल तेवढ्या ताकदीनं माझ्या अंगावर आली आणि ती मला मारणार होती. पण तेवढ्यात मी थोडंसं पाठीमाग समोर सरकलो आणि तिचा हात जो आहे तो माझ्या जवळ गेला. मी थांबलो तिथं आणि मी माझ्याबरोबर काही ब्रदर होते, मी त्यांना म्हटलं, तुम्ही कंटिन्यू करा म्हटलं, 2 मिनटं मला द्या म्हटलं तुम्ही. आणि ते त्या ठिकाणी प्रेज अँड वर्शिप करायला लागले. तिच्यामधलं मॅनिफेस्टेशन सुरू होतं. त्या ठिकाणी ती ओरडत होती. तिच्या एका बाजूला 2 पुरुषांना पकडलं, इकडच्या बाजूला 2 पुरुषांना पकडलं होते, चौघांनी तिला पकडलं होतं, पण ती कुणाला ऐकत नव्हती. ती मी बसलो, म्हटलं, देवा, जर तिनं जर माझ्यावर अटॅक केलाय याचा अर्थ असा आहे की माझ्या हातात काय, माझ्यामध्ये काहीतरी कमी आहे. कारण जर माझ्यामध्ये जर काय जर नसतं तर तिनं माझ्यावर कधीच अटॅक केला नसता. देवा, तू मला दाखव की माझं कुठं तर चुकलंय, तू मला दाखव माझी कुठं चूक आहे. मी तिथल्या तिथं बसून मी प्रार्थना केली आणि प्रार्थना केली. आणि जसं मी प्रार्थना केली की देवा मला दाखव की माझ्यामध्ये कोणतं पाप आहे, काय माझ्यामध्ये कमी आहे, त्यावेळेस देवाने मला एक व्यक्ती मला दाखवली. म्हटलं की ही व्यक्ती आहे, ह्या व्यक्तीला तू क्षमा केली नाहीस, त्या व्यक्तीला तू पहिला क्षमा कर तू. आणि मग मी तिथल्या तिथं मी पश्चाताप केला, देवाजवळ क्षमा मागितली, त्या व्यक्तीला मी क्षमा केली. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, मी एवढंच काम केलं आणि ती जी बाई जी आहे ती बाई माझ्या पायावर येऊन पडली.
आणि ती म्हणाली की मी तिच्यामध्ये असणारा अशुद्ध आत्मा जो होता तो म्हणाला की नाही, मी आता जात आहे, मी चाललो मी. आणि ती निघून गेला तिच्यात. मला सांगायचं काय माहिती आहे का, की आमच्यामध्ये जे लहान लहान गोष्टी असतात की ज्या आम्ही त्या गोष्टींना घेऊन चाललेलो असतो, त्यामुळे सैतान जो आहे तो आमच्यावर अटॅक करत असतो. आम्हाला आमच्या चुका, आमचे दोष आम्हाला दिसणं, समजणं गरजेचं आहे. आणि म्हणून तो म्हणतो की माझं नुसतं ओठ नुसतं अशुद्ध नाही आहे, तर ते मी अशुद्ध ओठांच्या लोकांच्या मध्ये सुद्धा मी राहत आहे. आम्हाला आज हे बघायचं की आम्ही कोणत्या लोकांच्या मध्ये आम्ही राहतो, आमचं फेलोशिप कोणाबरोबर आहे. काही लोकांना फरक पडत नाही, कुठलंही फेलोशिप असू दे, चालतंय सगळीकडे. काही काही लोक अभिमानाने सांगतात मी सगळीकडे ऍडजस्ट होतो म्हणून. मग सगळीकडे ऍडजस्ट होतो म्हणजे काय करतो, कॉम्प्रोमाइज करतो मी. या ठिकाणी त्याला लक्षात आलं की ते म्हणजे अशुद्ध ओठांच्या लोकांमध्ये मी राहत आहे. आणि इथं तो म्हणतो कारण राजा सैन्यांचा यहोवा मी माझ्या डोळ्यांनी पण पाहिलेला आहे. तो म्हणतो की माझ्या डोळ्याने मी बघत आहे. ज्यावेळेस त्याने ही गोष्ट बोलला त्या ठिकाणी आपल्याला दिसतं की सराफीमातला एक माझ्याकडे उडून आला आणि त्याच्या हातात जळता निखारा होता, तो त्याने चिमट्याने वेदीवरून घेतला होता आणि त्याने तो माझ्या मुखास लावला आणि म्हटले, पहा हा तुझ्या ओठास लागला आहे आणि तुझा अन्याय दूर केला आहे आणि तुझ्या पापांची क्षमा झाली आहे.